महाराष्ट्राच्या राजकारणातील धडाकेबाज नेतृत्व, माजी मंत्री, कडेगाव पलूसचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारती शुगर्स, नागेवाडी. महाराष्ट्राच्या राजकारणातील धडाकेबाज नेतृत्व, माजी मंत्री, कडेगाव पलूसचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विक्रम लकडे, विशाल लकडे, मुकुंद लकडे, आदित्य लकडे, आयुष लकडे व समस्त लकडे परिवार, विटा. महाराष्ट्राच्या राजकारणातील धडाकेबाज नेतृत्व, माजी मंत्री, कडेगाव पलूसचे आमदार माननीय डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवप्रताप उद्योग समूह, विटा. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, विटा. वैभव पाटील यांनी नगरपालिकेत घेतली धाव. गावभागातील पाणी प्रश्नावर अधिकाऱ्यांची घेतली भेट. विटा नगरपालिकेमार्फत विटे शहरासाठी पाणीपुरवठा केला जातो. बऱ्याच वेळेला पाणीपुरवठ्याच्या अडचणी निर्माण होतात, त्यावेळेला पाणीपुरवठा खंडित होतो. गाव भागामध्ये गेल्या तीन दिवसापासून पाणीपुरवठा झाला नव्हता. या संदर्भात नागरिकांनी नगरपालिकेकडे पाण्यासंदर्भात तक्रारी दाखल केल्या. गाव भागातील पाण्याची अडचण लक्षात घेऊन वैभव पाटील यांनी थेट नगरपालिकेत जाऊन नगरपालिका मुख्याधिकारी यांची भेट घेऊन आढावा घेतला व तात्काळ मार्ग काढण्याची विनंती केली. मुख्याधिकारी यांनीही संबंधित कर्मचाऱ्यांना सूचना देऊन काम सुरू केले. त्यामुळे आता गावभागात पाणीपुरवठा लवकरच सुरळीत होईल.